तर कसं काय म्हणताय, बरं सगळं तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे वाजले तर दहा सतरा आणि आपण चाललो आहे ड्युटीला, ऑफिसला. I T कामगार तुम्हाला माहितीच असेल. हो, it's good to be back. हो, बऱ्याच दिवसांनी बोलायचा प्रयत्न करतोय, काही अडखळलं किंवा काहीतरी फंबल झालं तर समजून घ्या. आज आपला आहे टॉपिक बाईक घेण्याचा. It's been a five years यार, फाईव्ह इयर्स. कसं काय मी कंट्रोल केलं काय, त्याची स्टोरी एक वेगळीच आहे, ती आपण नंतर बोलू. पण आजचा टॉपिक आहे आपला बाईक अपग्रेड करण्याचा. तर आता मी करत आहे माझी दीडशे सी सीची बाईक अपग्रेड आणि आपण जातोय आता सेगमेंट तीनशे ते चारशेमध्ये म्हणू शकता. आता एक्झॅक्ट सी सी मी सांगत नाही, पण ओ ओव्हरऑल मला तीनशे ते चारशेमध्ये आता सध्या इंटरेस्ट आहे, कारण आता दीडशे सी सीची पॉवर मी हँडल करू शकतो, प्लस इनफ एक्सपिरियन्स आहे मला. तीनशे ते चारशेमध्ये आपण बरेच सेगमेंट चालवलेले आहेत, जसं की फोर डबल वन आपली Himalayan, four hundred C C to be specific, तीनशे त्र्याहत्तर सी सीची डॉमिनार पण चालवलेली आहे, ड्यूक चालवले आणि आता इनफ एक्सपिरियन्स आहे, त्यामुळं आपण खूप मोठा अपग्रेड न करता एक डिसेंट सेगमेंटला जातो आहे. कधी पण बाईक अपग्रेड करताना ना एक चार गोष्टी महत्त्वाच्या असतात. पहिली आहे रिक्वायरमेंट, तुमची गरज काय आहे. तर त्यामध्ये कसं असतं ना, तुम्हाला ती बाईक एक्झॅक्टली कोणत्या कारणासाठी पाहिजे, तुमचा वापर काय होणार आहे, तुम्ही कुठं घेऊन फिरणार आहे, म्हणजे मॅक्झिमम रेशो तुम्ही कुठं घेऊन फिरणार आहे. असं नाही की तुम्ही टूररसाठी घेताय आणि तुम्ही वर्षातनं एकदाच टूर करताय आणि बाकी सगळं आपला सिटी यूजच आहे, मग त्या टूरर बाईकचा काय अर्थ नाही आहे. तर मग तुम्ही स्पोर्ट्स टूरर घेऊ शकता किंवा नेकेडला जाऊ शकता, जेणेकरून तुम्ही त्याला ॲज अ टूर पण यूज करू शकता आणि सिटीमध्ये तर असतोच यूज आपला. तर आता माझी स्पेसिफिक रिक्वायरमेंट काय आहे तुम्हाला सांगतो. मी आहे आता फॅमिली मॅन, त्यामुळे आता फॅमिली मॅन होण्याच्या दृष्टीने भरपूर सारे रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत. तर त्या पार करता करता आपला एक पॅशन आहे रायडिंग. तर रायडिंगमुळं आपल्याला बरंच काही काही अनुभव येतात. We men are so simple. आपल्याला काय पाहिजे? सुकून पाहिजे लाईफमध्ये, सुकून पाहिजे, एकदम समाधान. ते आपल्याला राईड करून मिळतं आहे, म्हणजे मला तरी मिळतं आहे. तर त्यामुळं माझी जी रिक्वायरमेंट आहे ना ती वर्षातनं एकदावाली आहे. वर्षातनं एकदा मी किंवा दोनदा मॅक्झिमम लाँग टूर करेन. सिटीसाठी ही बाईक आहे आपली, हंक आहे अजून एक तीन चार वर्ष तरी मी काढेन अजून ह्याच्यावर.
आणि बाकी ब्रेकफास्ट राईड झाल्या त्या फ्रिक्वेंटली होतील. येस, त्या फ्रिक्वेंटली होतील किंवा म्हणा वीकेंड राईड्स म्हणू शकता. एक चार पाच तासाची राईड केली, कुठेतरी स्टे केला आणि दुसऱ्या दिवशी परत सेम. तर ह्या राईड्स माझ्या जास्ती होणार आहेत सध्याच्या एज आणि रिक्वायरमेंटप्रमाणे. तर हा एक टॉपिक झाला. आता दुसरा टॉपिक काय आहे, महत्त्वाचा सगळ्यात विषय, खिसा म्हणजेच बजेट. आपलं बजेट काय आहे त्यावर पण एक बाईक डिसाईड होते की कोणती घ्यायची. पण जनरली असं होतं आहे की आपण एक बजेट ठरवून जातो आणि नंतर आपल्याला आवडली समजा एक बाईक आणि ती आपल्या बजेटच्या थोडीशी बाहेर जाते, तर आपण थोडं स्ट्रेच करतो करतो थोडं स्ट्रेच. माझं बजेट आहे दोन लाख ते तीन, दोन ते तीनमध्ये कसं पण स्ट्रेच करू शकतो थोडं, पण तीनच्या बियॉन्ड जायचं असेल तर मला थोडंसं विचार करायला लागतील, भरपूर गोष्टी बघाव्या लागतील आपल्या फेवरमध्ये होतात काय, मगच मी तीनच्या पुढे जाऊ शकतो. तर माझं बजेट आहे दोन ते तीन, यामध्ये मी स्टिक राहणार आहे. चला आता तिसरा विषय, ते म्हणजे स्टाईल, कॅटेगरी, रोड प्रेझेन्स, हे सगळं कॉम्बिनेशन. म्हणजे मी ही जर बाईक घेतली तर एक असतं ना की बाबा आपण एवढा स्पेंड करतो, एवढं घेतो की चार लोक आपल्याकडे बघू देत, चार लोक विचारू देत. म्हणजे असतं ना की आपण राईड करतो एवढं, आपण आजूबाजूच्यांना थोडंसं मोटिवेट करूया जे आपल्या एजचे आहेत किंवा आपल्यापेक्षा कमी एजचे आहेत. तर तो एक सेक्शन झाला. तर त्या बाबतीत मी खूप स्पेसिफिक आहे. मी स्वतः एक U I U X designer आहे, माझा जॉब आहे डिझायनिंगचा. तर त्यामुळं मी स्टायलिंग म्हणा, कलर म्हणा किंवा एक रोड प्रेझेन्स ज्याच्यामुळं तुमची बाईक थोडीशी उठून दिसेल किंवा एक गुड डिझाईन, गुड एलिमेंट पण म्हणतो, तर तो एक विषय झाला. तर बघूया डिझाईन वाईज कोणती एकदम मला जास्त इम्प्रेस करते. आता चौथा विषय आणि सगळ्यात इम्पॉर्टंट विषय, ज्याच्याबद्दल लोक थोडेसे ओके ओके असतात ना, त्याला बघून घेऊ असं वगैरे, पण माझ्या मताने तो थोडासा इम्पॉर्टंट विषय आहे, पण तरी मी त्याला चौथा ठेवला आहे. तो म्हणजे सर्व्हिस आणि पार्ट अवेलेबिलिटी. बाईक कोणती पण घ्या लो, बी एम डब्ल्यू घ्याल, टायगर घ्या, रॉयल एनफिल्ड घ्या, बजाज घ्या, टी व्ही एस घ्या, ट्रायम्फ घ्या, घेतल्यावर त्याला सांभाळणं ही पुढची मोठी गोष्ट आहे. पैसे देऊन एकदा घेतलं की संपला विषय, पण त्याच्यानंतर जे मेंटेनन्स आहे, म्हणजे एकदम सिम्पल एक्झाम्पल देऊ काय, रिलेशनशिपमध्ये पडणं हे अवघड नाही आहे, पडू शकता कुणासोबत पण बघून, पण रिलेशनशिपला जपणं, ते नातं जपणं, ते टिकवणं, त्यात एक स्पार्क ठेवणं हे इम्पॉर्टंट आहे. तसंच बाईकचं आहे. बाईक घेतल्यानंतर ना त्याची सर्व्हिस, त्याचे पार्ट्स मिळतात का एकदम क्विकली, आणि त्याचा जो रिस्पॉन्स आहे सर्व्हिसनंतर तो खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस सेंटर आले तर कुठल्या कंपनीचे सर्व्हिस सेंटर चांगले आहेत, कुठला सर्व्हिस एक्सपिरियन्स चांगला आहे, हे पण डोक्यात घेणं थोडंसं इम्पॉर्टंट आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काय झालं समजा पार्ट्स वाट्सला, तर अवेलेबिलिटी एकदम क्विक पाहिजे, म्हणजे ते पार्ट्स आपल्याला एकदम लवकर मिळाले पाहिजेत. असं नाही की एक पार्ट गेला, इंडिकेटर गेलं, त्यासाठी मी एक एक महिना थांबलो आहे, गाडी पडून आहे, तर मग त्याचा काही उपयोग नाही. सो मग मी हे जे टॉपिक्स आहेत किंवा बाईक घेताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या हे मी तुम्हाला पण सांगू शकतो आणि मी हे स्वतः पण फॉलो करतो. यामध्ये वर खाली होऊ शकतं बिंदास, एकदम बिंदास. कुणाकुणाला स्टाईल एलिमेंट एकदम टॉप प्रायोरिटीला ठेवायचं असते, कुणाकुणाला बजेट वरती ठेवायचं असते, कुणाकुणाला रिक्वायरमेंट काय नसते, हां चांग चालते मला सध्यापुरतं एक नंबर बाईक पाहिजे, दिसायला भारी पाहिजे, रिक्वायरमेंट गेली ते लावत. तर प्रत्येकाला स्वतःच्या प्रायोरिटीज असतात, त्याप्रमाणे तो वागत असतो. माझ्या या चार गोष्टी आहेत, जर तुम्ही ह्या फॉलो केलात तर मे बी तुम्हाला हेल्प पडेल एक चांगली बाईक निवडायला. चला आता मी कोणत्या बाईक निवडल्या आहेत त्या सांगतो. मी सध्या ॲडव्हेंचर टूरकडे जात नाही आहे, कारण मला एवढा इंटरेस्ट पण नाही आहे सध्या एवढे मोठे मोठे टूर करण्यात. हां आहे, पण मी ते दुसऱ्या बाईकवर पण मॅनेज करू शकतो. ॲडव्हेंचर मला घ्यायची नाही आहे. आधी भरपूर इंटरेस्ट होता हिमालयन, डॉमिनार वगैरेमध्ये, तर त्या आता आउट ऑफ the league. आता मला का कुणास ठाऊक फुल फेअरिंगची एकदम, म्हणजे ते म्हणतात ना खाज आली, तसं टाईप आहे. फुल फेअरिंग एकदम आवडतात बाईक. तर आपल्या लिस्टमध्ये आहे T V S Apache three ten R R, दुसरी आहे ट्रायमची स्पीड फोर हंड्रेड आणि स्क्रॅम, हे दोन्ही आहेत, पण ते दोन्हीच्या थोडासा टाईप वेगळे आहेत आणि हाईट थोडीशी कमी जास्त आहे, तर ते पण गोष्टी लक्षात ठेवायला लागतील मला. तर तिसरी आहे बजाजची एन एस फोर हंड्रेड, चौथी आहे रॉयल एनफिल्डची गोरिला. आता गोरिला गोरिला वॉटेवर काय प्रोनाऊन्स करतात ते, गोरिला फोर फिफ्टी आहे. आता एक एक गोष्टी टिक करत जाणार आहे. प्रत्येक गाडीच्या टेस्ट राईड मस्ट आहेत, जाऊन टेस्ट राईड घेणार आहे, त्याच्या सगळ्या डिटेल्स विचारणार आहे, ऑन रोड प्राईस काढणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी टिक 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 झाल्या. त्यानंतर आपल्या ज्या चार रिक्वायरमेंट आहेत त्या एका टेबलमध्ये मांडून त्याच्याबद्दल पण आपण विचार करून टिक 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 करणार आहे. हे एकदा सगळं टिक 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 झालं की तुमच्यापर्यंत न्यूज येईल. न्यूज येईल काय यार, मीच सांगेन. तर या ज्या टिकटिकच्या गोष्टी आहेत त्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो पक्का. ठीक आहे, आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे मंडळी हसत राहा, मजेत राहा, प्रवास करताना स्वतःची काळजी घ्या. Bye bye.